नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आता पितृ पंधरवडा सुरू झालाय, महाळाचा पंधरवडाही म्हणतात त्याला. तर पितृ पंधरवड्यात बघा मुख्य पदार्थ जो जेवणाच्या ताटामध्ये असतो तो आपला नैवेद्याच्या ताटामध्ये, तर तांदळाची खीर. तर तांदळाची खीर आज आपण बनवणार आहे. आंबेमोहर तांदूळ बघा इथं मी घेतलेला होता. आंबेमोहरची आहे ना खीर फारच छान लागते, चविष्ट लागते. हा अशा रीतीने आंबेमोहर तांदूळ तुम्ही इंद्रायणी पण घेऊ शकता, बासमती पण घेऊ शकता. मी आंबेमोहर तांदूळ हा एक दोन वाट्या मला सतत लागतो ना खिरीला वगैरे, मग त्यामुळे मी असं धुवून दोन दिवस असं सुती कपड्यावर पसरवला होता, दोन वेळा धुवून, आणि मिक्सरमधनं असा बारीक असं रव्यासारखं करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला आयत्या वेळेला उपयोगाला येतो. आता हे दोन एवढी अर्धी वाटी घेतलेली आहे मी रवा, त्याची एवढी दोन तीन माणसांसाठी खीर होते तुम तुमच्या व्यक्तीनुसार. बघा आता मी इथं काय घेतलेलं आहे त्याच्यासाठी सांगते मी. इथं त्याच्यासाठी साहित्य दाखवते तुम्हाला. तूप घेतलेलं आहे, सुका मेवा घेतलेला आहे काप करून, चारोळी घेतलेला आहे एक चमचाभर, आणि वेलची पावडर कुटून घेतलेली आहे थोडीशी, गूळ घेतलेला आपल्या गोडीनुसार घ्यायचा, आणि दूध लागेल आपल्याला, आणि पाणी. तर मी आता तुम्हाला सर्वात अगोदर एक तर आपण काय करणार आहे, एक चमचाभर याच्यात तूप घालून घेणार आहे. आता हे पण सुका मेव्याचे काप घालून घ्यायचे याच्यात तुपामध्ये, चारोळी नंतर घालायची आणि वेलची पावडर, आणि त्याच्यावर आपण हा तांदळाचा रवा परतून घ्यायचा तुपामध्ये, चांगला परतून घ्यायचा जरासा गोल्डन ब्राऊन तांबूस रंगावर होईस्तोवर. आणि आता एक टीप तुम्हाला देणार आहे मी, हा तांदळाचा रवा दुधामध्ये शिजवायचा नाही, अगोदर पाण्यात शिजवून घ्यायचा, चांगला शिजला जातो, आणि मग नंतर आपण दूध घालायचं वरून. आपला इथं हा तांदळाचा रवा परतून झालेला आहे. आता आपण गरम पाणी घालायचं त्यात आणि पाण्यात शिजवून घ्यायचा. हा पाण्यात चांगला शिजू द्यायचा एक दहा पाच पाच मिनिट तरी. बघा आता इथं पाच मिनिटं झालेले आहे. मी असं दूध घालून घेतलेलं आहे सर्व, हे एक कप भर हे दूध घातलेलं आहे. आपण पाण्यात शिजवून घट्ट झाल्यानंतर दूध घालून घ्यायचं, म्हणजे अशी चांगल्या प्रकारे शिजते. बघा ही कधी किती छान शिजलेली खीर. डायरेक्ट दुधात शिजवलं की असं शिजत नाही. आता आपण त्याच्यात ही वेलची पावडर आणि चारोळी घालून घेऊया.
आणि थोडं दुधाला उकळी आली की मग आपण गूळ घालायचं आणि एकसारखी ढवळत राहायचं. मग बघा आता गूळ घालून घेऊया आपण. आपल्या गोडीनुसार गूळ घालायचा. आता गूळ घातल्यानंतर उकळी फुटू द्यायची नाही, आपण एकसारखं ढवळायची अशी गूळ विरघळेपर्यंत, कारण आपण अगोदर शिजवून घेतलेले ना ते सर्व. बघा आता आपण गूळ थोडा विरघळलेला आहे आपला. बघा गूळ सगळा विरघळलाय. आपण आता हे बंद करून घेऊया. असे चांगले ढवळायचे. तर चवीसाठी आपण किंचितसं मीठ टाकायचं बघा, अगदी किंचित मीठ टाकून घ्यायचं. आणि आता आपण ही आपली खीर तयार झालेली आहे बघा. अजून थोडी थंड झाली ना अगदी आळून येते ही. बघा आपली तांदळाची खीर नैवेद्यासाठी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर माझी आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.